हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मकर संक्रात स्पेशल. तर दोन तीन महिने नाही तर कमीत कमी सहा महिने टिकणारी आज आपण तिळगुळाचे चॉकलेट बनवणार आहे. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर आपल्याला लागणार आहे दीड वाटी तीळ लागणार आहेत. याला मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आता हे दीड वाटी तीळ आपण पॅनमध्ये घेतलेले आहेत. मिडियम गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. तडतडेपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान आता खमंग भाजलेले आहेत. तर आपल्याला इकडं एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवायचे. इकडं पॅनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे एक दीड वाटी आपण तीळ घेतलेली आहे. तर आपल्याला दीड वाटी गूळ लागणार आहे. तर म्हणून मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ घेते वेळेस एकदम असा बारीक चिरून गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच पाक व्हायला आपल्याला लवकर मदत होते बारीक चिरून घेतल्यामुळे. तर आपल्याला बारीक चिरून घेतलेला गूळ दीड वाटी घेतलेला आहे. अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर आपल्याला लागणार आहे आता एक चमच मी तूप घेतलेला आहे. तर पाकामध्ये एक चमच तूप घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाकामध्ये. तर पाक बनवत असताना आपल्याला मीडियम गॅस गॅसवरच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. बघू शकताय. तर एकदम मोठ्या गॅसवर आपण पाक बनवला तर एकदम असा करपट लागतोय. तर चॉकलेट पण असं खाताना एकदम असं करपट लागेल, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवर पाक बनवायचा आहे. तर मस्त छान आता पाक आपला तयार झालेला आहे. कसा ओळखायचा पाक तयार झालेला, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. दोन तीन थेंब आपल्याला पाण्यामध्ये पाक सोडायचा आहे. तर असं एकदम असा आवाज आला पाहिजे, बघू शकताय असं. आणि असं टाकल्याच्या नंतर एकदम असा आवाज आला पाहिजे. तर आपला पाक आता शंभर टक्के झालेला आहे. तर बघू शकताय पाक मस्त एकदम छान पाक आता तयार झालेला आहे. तर पूर्ण तिळावर असं पाक टाकायचा आहे. तर पूर्ण असा पाक यांचा काढून घ्यायचा आहे आणि तिळावर मिक्स करायचा आहे. गरम असतानाच पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थंड झालं तर हे प्रॉब्लेम होतोय. तर लवकर फास्ट ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. तर अजिबात वेळ न घालवता हे एकदम फास्ट प्रोसिजर आपल्याला करून घ्यायची. तर अगदी मी थोडंसं एकदम असं पाण्यामध्ये बोटं बुडवून घेतलेलं आहे आणि छोटीशी आपल्याला गोळी तयार करून घ्यायची आहे, बघू शकताय. आणि असं थोडंसं दाब द्यायचं आहे त्याला. तर या पद्धतीने, तर बघू शकताय. तर एकदम असं हातावर गोल करायचं आणि थोडंसं दाब द्यायचं आहे, म्हणजे चपटं करायचं आहे. चाप बघू शकताय. तर असं या पद्धतीने मी झटपट असं आपले चॉकलेट तयार करून घेते. तुम्ही कोण गोळ्या म्हणताल तर कोणी चॉकलेट म्हणसाल, तर सहा महिने टिकणारी आपली ही चॉकलेट आहे तिळगुळाची. तर बघू शकता या पद्धतीने असं तयार करून घेते मी आता. आणि करते वेळेस वेळ न घालवता आपल्याला झटपट तयार करायचं आहे. मदतीला कोणी असेल तर तुम्ही घेऊ शकताय. तर बघू शकताय असं झटपट आपल्याला तयार करायचे आहे. जर तू एकदम असं नंतर सावकाश करत बसाल तर ते कडक एकदम होते. तर आपल्याला हे चॉकलेट बनवायचे आहे सहा महिने टिकणारे, म्हणून एकदम असा कडक पाक बनवलेला आहे. तर बघू शकताय एकदम आपले चॉकलेट खुसखुशीत झालेले आहेत. तर सुरुवातीलाच तुम्ही आवाज ऐकलेला असेल, तर मी असा आवाज सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेला आहे कसे झालेले आहेत आपले चॉकलेट. एकदम असे देखणे आणि सहा महिने टिकणारे आपले चॉकलेट तयार झालेले आहेत.
मस्त तुम्ही आता आवाज ऐकलेलाच असेल तर खूप छान असे एकदम टेस्टी, तर लहान मुलांना तर खूपच आवडतील असे आणि लहान मुलांनाच काय लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारे मकर संक्रांत स्पेशल एकदा बनवायचे आणि सहा महिने आरामात खायचं आहे. तर खूप टेस्टी आपले असे चॉकलेट, अतिशय पौष्टिक आपले चॉकलेट तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम असे खुसखुशीत चॉकलेट झालेले आहेत आणि टिकाऊ चॉकलेट आहेत आपले. हे तुम्हाला मी तोडून पण दाखवलेले आहे. एकदम ठिसूळ आणि खुसखुशीत असे चॉकलेट झालेले आहेत. तर बघू शकता मी तोडून पण दाखवलेलं आहे. एकदम असे खुसखुशीत आपले असे चॉकलेट तयार झालेले आहेत. मुलांना बघता क्षणी कधी खाईल असं वाटेल, एकदम असं त्यांच्या आवडीचे मुलांच्या आपले मकर संक्रांत स्पेशल चॉकलेट तयार झालेले आहेत. खमंग आणि पौष्टिक चॉकलेट आपले तयार झालेले आहेत. तुमच्या घरी लहान मुले असतील तर तुम्ही आवर्जून हे चॉकलेट बनवून द्या. तर हे टिकाऊ चॉकलेट आणि एकदम पौष्टिक चॉकलेट आहेत. तर हे तुमच्या मुलांनी हे चॉकलेट खाल्ले तर तुम्हाला दुकानावरच्या चॉकलेटची त्यांना आठवण पण येणार नाही, एवढे भारी लागतात. असं करून ठेवायचे आणि डब्यामध्ये डबा भरून हवाबंद डब्यामध्ये असे चॉकलेट भरून ठेवायचे. तर ही झाली पहिली रेसिपी. तर आपण एकाच व्हिडिओमध्ये तीन रेसिपी बघणार आहे, मकर संक्रांत स्पेशल तीन रेसिपी. तर आता ही झाली पहिली रेसिपी. मस्त आपले आता चॉकलेट तयार झालेले आहेत. मकर संक्रांत स्पेशल नजर लागण्यासारखे लाडू. तर कुणाचे लाडू कडक होतात तर या पद्धतीने बनवले तर अजिबात कडक लाडू होणार नाहीत, एकदम मऊ आणि खुसखुशीत लाडू तयार होतात. तर आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला मी लाडू दाखवलेले आहेत. एकदम चिकने चिकने आणि नजर लागण्यासारखे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि लाडू मी तुम्हाला फोडून पण दाखवलेला आहे. एकदम असा मऊ खुसखुशीत लाडू झालेला आहे, मऊ झालेला आहे एकदम असा. तर आपण वेळ न घालवता आपण लाडू कसे बनवायचे तर सुरुवात करूया. एक वाटी तीळ आहेत, तर हे तीळ घरगुती आहेत, एकदम असे पांढरे शुभ्र नाहीत, मशीन क्लीन नाहीत, एकदम आपले जे घरगुती तीळ आहेत हे. तर मी एक वाटी तीळ घेतलेली आहेत आणि मीडियम गॅसवर खमंग तीळ तडतडेपर्यंत असं भाजून घेतलेले आहेत. आता हे तीळ छान आता व्यवस्थित भाजलेले आहेत आणि थंड करायला मी प्लेटमध्ये ठेवलेले आहेत. इकडे पॅनमध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे आणि पोह्याचा चमच असते का ते आपण पाणी घेतलेलं आहे. एवढं एक पोह्याचा चमच भरेल तेवढंच पाणी घ्यायचं आहे, जास्त पाणी अजिबात घ्यायचं नाही. तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि याला आपण आता पाक तयार करूया याचा. आणि मीडियम गॅसवर आपल्याला पाक बनवायचा आहे. तर अजिबात मोठा गॅस करायचा नाही, मोठा गॅस केला तर आपला पाक लवकर करपल्या जाईल आणि आपले लाडू पण करपट लागतील. तर आपल्याला एक चमच मी याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. छान व्यवस्थित तुपामध्ये आता हे पाक मिक्स करायचा आहे. तर बघू शकताय मस्त छान आता पाक आपला तयार होत आहे. मीडियम गॅसवर पाक आपल्याला तयार करायचा आहे आणि पाक म्हणजे कसा ओळखायचा पाक झाला ते तर मी तुम्हाला समोर सांगेलच. तर मीडियम गॅसवर आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. जेवढा पाक व्यवस्थित छान होईल तसं आपल्याला लाडू पण एकदम असे छान मऊ होतील. तर आपल्याला पाक आता तयार होतच आहे. अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपल्याला पाक आता तयार झालेला आहे, बघू शकताय. तर गॅस एकदम मिडियम आहे. तर आपल्याला एक वाटी लागणार आहे. तर वाटीमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर त्या पाण्यामध्ये हे दोन तीन थेंब आपल्याला पाकाचे घालायचे आहेत आणि पाकाचे दोन तीन थेंब घातल्याच्या नंतर असं हाताने आपली गोळी तयार होते का बघायचं आहे. बघू शकता या पद्धतीने जर असं एकदम अशी गोळी तयार झाली की आपला पाक शंभर टक्के झाला आहे. तर मस्त छान आता पाक झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. तीळ पण आता थंड झालेले आहेत. आता लगेच हे पाक आपल्याला तिळावर घालायचं आहे. तर बघू शकताय पूर्ण पाक आता आपल्याला हे तिळावर मी घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर गरम आहे तोपर्यंतच हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थंड झालं तर हे मिक्स होत नाही. तर मस्त आता हे मिक्स करून घेते मी. आता हे मिक्स झालेलं आहे. आता लगेच आपल्याला काय करायचं आहे, अगदी थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि लगेच गरम असतानाच आपल्याला लवकर झटपट आपल्याला वेळ न घालवता लाडू बनवायचे आहेत. जर तुम्ही आरामात करत बसाल तर लाडू अजिबात होणार नाहीत. तर आपले चिकने चिकने नजर लागण्यासारखे लाडू आपल्याला बनवायचे आहेत. तर लगेच झटपट तयार करूया. तर बघू शकताय गरम असताना थोडंसं पाणी घ्यायचं आहे हाताला आणि लगेच आपल्याला लाडू वळवायचे आहेत. मस्त छान असे हातावर खेळवत आपल्याला लाडू बनवायचे आहेत. तर बघू शकताय मस्त छान आपले असे लाडू वळायला लागले. तर तर हाताला प्रत्येक वेळी थोडंसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. असे बघू शकताय मस्त छान असे लाडू असे वळून घ्यायचे आहेत. बघू शकताय छान आता मकर संक्रांत स्पेशल आपले लाडू तयार होत आहेत. तर बघू शकताय हाताला अजिबात कुठेही चिटकणार नाही. अजिबात एकही तीळ आपल्याला मी लाडू वळते तर हाताला एकही तीळ चिटकत नाही. मस्त छान असे लाडू वळल्या जातात. तर याच पद्धतीने सगळे लाडू मी असे करून घेते. तर मस्त छान आपले चिकनी चिकनी लाडू आपले तयार झालेले आहेत. बघू शकताय मस्त असे अजिबात एकदम असे सुंदर बघता क्षणी उचलून कधी खाईन असं वाटते, एवढे छान आपले लाडू तयार झालेले आहेत. जर तुम्ही या पद्धतीने पाक बनवला तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत किंवा कडक होणार नाहीत, एकदम असे मऊ होणार आहेत लाडू. बघू शकताय मकर संक्रांत स्पेशल आपले लाडू तयार झालेले आहेत. तर तर हे लाडू मी तुम्हाला तोडून पण दाखवते. मस्त आपले चिकने लाडू आता मकर संक्रांत स्पेशल तयार झालेले आहेत. तर आता पुढचा व्हिडिओ आहे ते आपण मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी कशी बनवायची ते बघणार आहे. हे जे मकर संक्रांत स्पेशल तिळगुळाची पोळी तिळगुळाची पोळी बनवत असताना म्हणजे सारण कडेपर्यंत कसं भरायचं ते बघणार आहे. आणि ही तिळगुळाची पोळी दोन तीन दिवस सहज टिकेल एवढी आणि मऊ लुसलुशीत चपाती होते, बघू शकताय. तर मी पोळी तुम्हाला मी तोडून पण दाखवलेली आहे. अगदी कडेपर्यंत सारण गेलेलं आहे, बघू शकताय. अजिबात कुठेही सारण नाही असं नाही, सगळीकडे सारण आपलं पसरलेलं आहे आणि एकदम अशी खुसखुशीत पोळी तिळाची झालेली आहे. तर बघू शकताय मस्त असं कडेपर्यंत सारण भरलेलं आहे. तर तुम्हाला मी पोळी ही तोडून पण दाखवलेली आहे.
वेळ न घालवता कशी बनवायची ते बघूया. तर तिळगुळाची पोळी बनवत असताना आपल्याला थोडीशी शेंगदाणे पण त्याच्यामध्ये घालायचे आहेत, कारण खूप एकदम चव छान लागते, टेस्टी आपली तिळगुळाची पोळी होती. तर दोन वाट्या तीळ असतील तर एक वाटी आपल्याला ते शेंगदाणे घालायचे आहेत. तर मी मीडियम गॅसवर खरबूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, बघू शकताय. अगदी आपल्याला थोडी आपल्याला शेंगदाणे पण घालायचे आहेत, नुसतं आपल्याला तिळाचीच पोळी बनवायची नाही. तर दोन वाट्या तीळ असेल तर आपल्याला एक वाटी आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. आता शेंगदाणे छान असे भाजून घेतले आणि तीळ पण आता एक वाटी आपण घेतलेली आहे. तीळ स्वच्छ धुवून वाळवून दोन दिवस उन्हामध्ये वाळवून मी घेतलेली आहेत. आता हे तीळ खमंग मिडियम गॅसवर तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खमंग तीळ भाजले म्हणजे आपली खमंग तिळगुळाची पोळी तयार होते. बघू शकताय मस्त आता तीळ आपले तडतडायलेत. गॅस आपण बंद करून घेऊया. आता हे शेंगदाण्याची साल पण काढून घेऊया आणि हे तीळ आता पॅनमधून प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे आता थंड करायला ठेवूया. थंड झाले की लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे शेंगदाणे थंड झालेले आहे तर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आता शेंगदाणे काढून घेऊया. जेवढं बारीक फिरवता येईल आपल्याला तेवढं बारीक फिरवायचं आहे. तर शेंगदाणे एकदम असं बारीक फिरून घेतलेले आहेत, बघू शकताय. तर एक वाटी म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी शेंगदाणे होते तर एका वाटीला थोडीशी मी गूळ घातलेला आहे. शेंगदाणे जेवढे आहेत तेवढेच आपल्याला गूळ घालायचं आहे. आता हे गूळ घालून पुन्हा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, बघू शकताय. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नवं शिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे तिळगुळाची पोळी बनवत असताना. एकदम मऊ लुसलुशीत आपल्याला टिकाऊ बनवायचे आहेत. तर मी याच्यामध्ये आता तीळ आपण मिक्सरला फिरून घेऊया. तर दोन्ही एकदम फिरवायचं नाही, तर तीळ आणि गूळ एकदम फिरवायचं नाही, कारण एकदम असं बारीक होत नाही. तर आपल्याला एक एकाने फिरवायचं आहे. अगोदर मी तीळ फिरून घेतले, नंतर याच्यामध्ये गूळ घालून पुन्हा फिरवायचं आहे, कारण दोन्ही एकदम फिरवलं तर अजिबात बारीक होत नाही. तर एक एकाने फिरवून घ्यायचं आहे, बघू शकताय. आता हे आता हे मिश्रण आहे ते आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तिळाचं आणि शेंगदाण्याचं मिश्रण आहे ते पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने, दोन्ही हाताने मस्त छान आता हे एकजीव करून घेऊया. मकर संक्रांत जवळच आलेली आहे तर प्रत्येकाच्या घरामध्ये तिळगुळ, तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची चिक्की प्रत्येकाच्या घरामध्ये हे आवर्जून बनवलंच जातं. तर आता आपण याच्यामध्ये घातलेलं आहे मी एक चमच इलायची पावडर घातलेला आहे आणि हे तूप गरम करून घेतलेलं आहे. घरगुती तूप आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि दोन चमच याच्यामध्ये घातलेलं आहे मिश्रणमध्ये याच्यामध्ये. तर आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची पावडर आणि तूप टाकलेलं आहे तर पूर्ण सगळीकडे लागलं पाहिजे. तर आपण आता हे व्यवस्थित आता हे एकजीव करून घेऊया. आता लगेच आता काय करायचं आहे, आपल्याला लाडू वळवायचे आहे. एकदम आपल्याला घट्ट लाडू वळायचे नाही, तर हलक्या हाताने लाडू असं वळून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला पिठामध्ये आप-, तर आपल्याला पोळ्या बनवायच्या आहेत, तर आपल्याला हलक्या हाताने लाडू हे वळून घ्यायचे आहेत. अगदी असं दाब देऊन आपल्याला घट्ट लाडू वळायचे नाही. तर आता हे लाडू आपण इकडं बाजूला ठेवूया. तर इकडं एका बाउलमध्ये आपण, अ, दोन वाट्या मी पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ गव्हाचं आहे, तर अजिबात याच्यामध्ये मैदा मिक्स केलेला नाही. तर आपलं साधं चपातीचं रोजचं आपण जे खातो ते गव्हाचं दोन वाट्या मी पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये गरम केलेलं तूप घेतलेलं आहे. तर एक चमच आता हे व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं.
तूप आणि मीठ आता हे पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपण चपातीचं कणिक आता हे व्यवस्थित मळलं तर आपली चपाती पण एकदम अशी तिळगुळाची पोळी पण एकदम अशी छान होते आणि चपाती पण मऊ लुसलुशीत होतात. या पद्धतीने असे छान व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकताय. मस्त आता पीठ हे मऊ झालेलं आहे. आपल्याला फक्त आता दहा मिनिट याला झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटाच्या नंतर आपण हे आता एक दहा मिनिट झालेलं आहे. पीठ पण छान व्यवस्थित भिजलेलं आहे, बघू शकताय. मस्त असं मऊ झालेलं आहे, अगदी पातळ पण नाही आणि घट पण नाही, एकदम असं मीडियम आकाराचं पीठ मी मऊ लुसलुशीत मळून घेतलेलं आहे. आप-, आता काय करायचं आहे आपल्याला, जेवढा आपण सारणचा लाडू बनवला होता तेवढंच पीठ घ्यायचं आहे. सेम आकाराचं लाडू जेवढा आहे आपल्याला तेवढंच पीठ घ्यायचं आहे. तर असं वाटी करायची आहे, बघू शकता या पद्धतीने आपल्याला पिठाच्या गोळ्याची वाटी करून घ्यायची आहे. तर बघू शकताय जेवढं पिठाचा गोळा आहे तेवढंच आपल्याला हे सारण, सारण आहे, तर बरोबर आहे हे. तर एकदम असं दोन्ही सेम असलं म्हणजे छान आपली खमंग आणि मऊ लुसलुशीत चपाती होते आणि सारण पण कडेपर्यंत भरल्या जाते. तर बघू शकताय असं पूर्ण आपलं सारण कडेपर्यंत यावं म्हणून असा उंडा तयार करायचा आहे. तर पूर्ण कडेपर्यंत सारण आपलं, अं, पोळीच्या कडेकडेनं सारण जाते. तर बघू शकताय आता आपण पिठा कोरड्या पिठामध्ये बुडून आपण चपाती पोळी लाटून घेऊया, तिळगुळाची पोळी असं लाटून घेऊया. तर ह्या पोळ्या अजिबात अशा वाताड होत नाहीत, एकदम मऊ आणि खुसखुशीत पोळ्या होतात ह्या आणि टिकाऊ आहे. प्रवासात बी तुम्ही नेऊ शकताय, कुठे दोन चार दिवसासाठी तुम्ही जर प्रवासात जात असाल तरी पण ह्या पोळ्या तुम्ही नेऊ शकताय, दोन तीन दिवस सहज टिकतील ह्या पोळ्या. तर बघू शकताय अशी मी मीडियम आकाराची पोळी लाटून घेतलेली आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. इकडं पॅन पण आता गरम झालेला आहे. आता चपाती छान आता आपण वरनं तूप लावून मस्त अशी खुसखुशीत पोळी भाजून घेऊया. आणि पोळी शेकत असताना मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. तर मीडियम गॅसवर मस्त छान असे आपल्या खमंग तिळगुळाच्या पोळ्या तयार होत आहेत. तर मी तूप गरम करून घेतलं होतं पोळ्याला लावताना, तर पोळी करे म्हणजे पोळी करेपर्यंतच घट्ट झालेली आहे. बघू शकताय थंडी किती आहे, ते भरपूर थंडी आहे आमच्या इकडे मराठवाड्यामध्ये. तर, तर तूप मी गरम करून घेतलं होतं आणि दोन पोळ्या लाटेपर्यंत लगेच असं घट्ट झालेलं आहे. तूप लावून मस्त अशी खमंग आपली तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे, बघू शकताय मस्त अशी. तर याच पद्धतीने आता मी सगळ्या पोळ्या असं करून घेते. खास करून हे नवशिकाऊ मुलीसाठी खास व्हिडिओ आहे. मराठवाडा स्पेशल तिळगुळाची पोळी आपण बनवत आहे. तर आमच्या मराठवाड्यामध्ये अजिबात डाळीची पोळी मकर संक्रांतीला बनवत नाहीत, तर तिळगुळाची पोळी प्रत्येकाच्या घरी बनवली जाते. तर बघू शकताय मस्त छान अशा आपल्या तिळगुळाच्या पोळ्या तयार होत आहेत मकर संक्रांत स्पेशल. तर आणि पुरणपोळी बनवत असताना खास एकदम अशा टम्म फुगत आहेत पोळ्या, बघू शकताय प्रत्येक तिळगुळाची पोळी माझी टम्म फुगत आहे. ज्या पद्धतीने मी उंडा भरून केलेला आहे त्याच पद्धतीने तिळगुळाची पोळी आपण उंडा भरून करायची आहे. मस्त आपल्या प्रत्येक पोळी टम्म फुगत आहे आणि सारण पण असं कडेपर्यंत पसरलेलं आहे. तर मस्त छान आपल्या खमंग लुसलुशीत टिकाऊ मकर संक्रांत स्पेशल आपल्या तिळगुळाच्या पोळ्या तयार होत आहेत, बघू शकताय. तूप तर असं घट्ट झालेलं आहे तरी पण मी असा वरनं टाक लावून घेते, भरपूर थंडी आहे हो. तिळगुळाची पोळी असा टम्म सगळ्या फुगायला लागल्यात, बघू शकताय.
तर याच पद्धतीने सगळ्या पोळ्या मी असं करून घेते. पूर्ण पोळ्या मी असं तूप लावून खमंग भाजून घेतलेल्या आहेत. बघू शकताय, बघता क्षणी कधी खाईल असं वाटते. तर आपली मस्त मऊ आणि लुसलुशीत पोळी अशी तिळगुळाची तयार झालेली आहे. तर बघू शकता ह्या तिळगुळाच्या पोळ्या आहे ना, एकदम सोपी पद्धत बनवायची. तर मी तुम्हाला एक पोळी असं तोडून पण दाखवते. बघू शकताय असं कडेपर्यंत पूर्ण सारण असं पसरलेलं आहे. तर तोडून दाखवते. बघू शकताय मस्त अशी मऊ झालेली आहे आणि पूर्ण असं सारण आहे ते कडेपर्यंत पसरलेलं आहे. बघू शकताय. तर सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे पूर्ण सारण असं कडेपर्यंत पसरलेलं आहे. मस्त अशा गरम आणि मऊ लुसलुशीत आपल्या तिळगुळाच्या पोळ्या तयार आहेत. आणि खाते वेळेस मस्त असं गरम गरम वरनं तूप घ्यायचं आणि पोळीवर खायचं आहे. बघू शकताय मस्त अशी गरम पोळी आणि वरनं असं तूप घालायचं आहे. मराठवाडा स्पेशल तिळगुळाची पोळी आपली तयार आहे. बघू शकताय.